April May 99 या चित्रपटाच्या निमित्तानं एक खास जोडी आज मी तुमच्या भेटीला आणली आहे. खरं तर रिअल लाईफ आई मुलीची ही जोडी आहे आणि लॉन्चिंग आहे मुलीचं. वा वा, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये रुजुता ताई आणि साजिरी. कशा आहात?
मस्त मस्त.
कसं वाटतंय?
असं असं वाटतंय. <laughs>
आपण मी बघितलं जेव्हा मगाशी लॉन्च होत होतं, ताई खूप कौतुकाने बघत होतीस, खूप कौतुक चालू होतं. तुला तुझे दिवस आठवले का ऍक्टिंगचे सुरुवातीचे हिला बघून?
खरं तर नाही, माझे दिवस नाही आठवले. I don't know, मला तिचे म्हणजे तिचे दिवस पाहावे याच आनंदाने मी बघतीये एवढंच. <laughs>
साजिरी, किती एक्सायटेड आहेस? चित्रपट येतोय, आज सॉन्ग लॉन्च झालं, बोमन सर आलेत, काय फिलिंग आहे आता?
खूप खूप एक्साइटमेंट आहे. एक्साइटमेंटपेक्षा थोडं जबाबदारी दडपण वाटतंय की इतके मोठे लोक आपल्याला विश करतायत, आपल्याला बघायला येत आहेत आणि या सगळ्या गोष्टी, किंवा माझे सगळे मित्र पण आहेत, सगळ्यांचे मित्र इकडे आलेत आणि रुईया नाक्यावर हे सगळं होत आहे. सो मजा येते, खूप मजा येते.
तू या कॉलेजची आहेस, डीपीज म्हणजे दुसरं घर तुमचं, राईट?
नाही, मी रुईयाची नाहीये. ही आणि माझा नवरा रुईयाचे आहे, त्यामुळे आपोआप सगळ्यांना वाटू लागलं की मी रुईयाची आहे. <laughs> पण मी सप महाविद्यालय पुणे इथून शिक्षण करून आली आहे. <laughs>
आपल्या कॉलेजमधून आपल्या चित्रपटाचं लॉन्च होतंय, तुझे अनेक फ्रेंड्स इकडे तुला चेअर करतायत. साजिरी,
कमाल वाटतंय, कारण मी 3 वर्ष, खूप महत्त्वाची 3 वर्ष इथे घालवली आहेत आणि सतत इथेच असायचे मी. त्यामुळे आता असं काहीतरी आपण थोडंसं काहीतरी काम केल्यावर इथे परत येऊन जर सगळे कौतुकाने बघतायत तर ते खूपच छान वाटतंय. आणि येस, आता मी वाट बघते की कधी हेच सगळे लोक फिल्म बघतायत. सो मी खूप
नाही पण तुला बाळाचे पाय पाळण्यात कधी दिसले होते?
<laughs> खरं तर रिसेंटलीच असं म्हणायला हरकत नाही. गेल्या 3-4 वर्षात. त्याच्या आधी साधारण फार इच्छा नव्हती तिची, म्हणजे किंवा आम्हाला कुणालाच कळली नव्हती. पण तिने एक टेलिफिल्म केली चंकू सरांची, आणि तेव्हा तिलाही जाणवलं, चंकू सरांनी कौतुक केलं, म्हणजे चंद्रकांत कुलकर्णी सरांनी. त्यामुळे तिथे आम्हाला जाणवलं की आहे ती चुणूक अंगात असं दिसतंय. बाकी घरी काय चालूच असायच्या ना नकला बिकला, पण मला वाटलं नव्हतं की ती खरंच अभिनेत्री होण्याचं स्वप्न बघेल.
तुला कधी आणि कशामुळे काय क्लिक झालं चित्रपटात किंवा ऍक्टिंग आपण करावी?
काय, मला पण सेम आहे की मला खरं तर आधीपासनं मी कथ्थक शिकली आहे सोनियाताईकडे, सोनिया परचुरेंकडे. सो तिकडे मी जे काय थोडंफार अभिनयाचं शिकली आहे ते तिच्याकडनंच शिकली आहे. सो तेव्हा असं काही वाटलंच नव्हतं की असं आपण काहीतरी अभिनयात प्रयत्न करूया वगैरे वगैरे. पण I think I म्हणाली तसं थोडंसं काहीतरी प्रयत्न केल्यावर बाबा हे आपल्याला आवडतंय, जमतंय काय नाही जमतंय पुढची गोष्ट आहे, पण हे आवडतंय, हे करावंसं वाटतंय, किंवा एखादं कॅरेक्टर मिळाल्यावर मला त्यावर वर्क करून माझं बेस्ट द्यावंसं वाटतंय. किंवा इवन त्यानंतर रुईयात आल्यावर पण मला असं वाटतंय जास्त माझ्यात ते आत माझा फील झालं, हां, फील झालं की नाही गुण नाही, आत फील झालं की आपल्याला हे आवडतंय, आपण हे करू इच्छितो. सो आत्ताच रिसेंटलीच असं मी म्हणेन. <laughs>
आज तू गाणं बघितलंस आत्ता, एवढं छान तिने डान्स केला, काही सेकंदाचा का होईना, एक म्हणाले लेकीला कॉम्प्लिमेंट देता आई, तर काय कॉम्प्लिमेंट देशील?
<laughs> बापरे! खरं तर आईनी कौतुक करू नये मुलीचं, आईनी कौतुक बघावं मुलीचं, पण तू आग्रह करतेस तर छान सुंदर. <laughs>
पण आज म्हणाले की आता तर काय पहिलंच पाऊल आहे, काहीतरी प्रॉमिस करायला, तर काय प्रॉमिस करशील?
प्रॉमिस करीन की जिकडून सुरुवात केली आहे ते विसरणार नाही कधी आणि काय नाही विसरून जाईन.
चांगलंच काम करीन.
छान, हां, हे खूप महत्त्वाचं आहे की छान म्हणजे चांगलं काम करीन, कारण खूप जण हे म्हणतात आणि इव्हन घरून पण मला हे सगळेच म्हणतात की आपण काय काम करतो किंवा आपण याबद्दल विचार करावा की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याबद्दल विचार करावा. सो ते मी करीन. <laughs>
प्रमोशनच्या निमित्तानं दोघींशी गप्पा होतच राहतील. Thank you so much आणि all the very best. Enjoy करा आता डीपीची पावभाजी आणि बाकी.
<laughs> Thank you, thank you.
Thank you so much.